अवधान एमआयडीसी भागात फटाक्याचा गोडाऊन आणि फरसाण गोडाऊनला भीषण आग. धुळे शहराजवळ अवधान एमआयडीसी येथील मंगळवारी मे 21 रोजी सकाळी 10:30 ते 11 वाजेच्या सुमारास एका फटाक्याच्या गोडाऊनला आणि एका फरसाण गोडाऊनला अचानक आग लागली. यात लाखो रुपयांचे साहित्य जळून खाक झाले. मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावर अवधान एमआयडीसी येथील एका फटाक्याच्या गोडाऊनला आणि हल्दीराम कंपनीच्या गोडाऊनला अचानक मोठ्या प्रमाणात भीषण आग लागली. अवधान टोल नाक्याजवळ असलेल्या या गोडाऊनला अचानक आग लागल्याने एकच धावपळ उडाल्याचे चित्र बघावयास मिळाले. या आगीत लाखोंचे नुकसान झाले असून सुदैवाने या आगीत कुठलीही जीवित हानी झाल्याची बाब असून समोर आलेले नाही. ही आग कशी लागली हे अद्याप स्पष्ट नाही. कोणतीही जीवित हानी झाली नसली तरी नुकसान मात्र लाखो रुपयांचे झाले आहे. अवधान टोल नाक्यावरील अग्निशमक बंब आणि धुळे महानगरपालिकेचे अग्निशमक बंब यांच्या मदतीने ही आग आटोक्यात आणण्याचे प्रयत्न सुरू आहे. या आगीने क्षणार्धात रौद्ररूप धारण केलं होतं. यामुळे बाजूबाजूला असलेल्या दोन गोडाऊन यात जळून खाक झाले आहे. या आगीमुळे परिसरात धुराचे साम्राज्य निर्माण झाले होतं.